नमस्कार. मुलांचा टिफिन असो किंवा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो, कांदा पोहे, उपमा किंवा शिरा खाऊन मुलांना किंवा अगदी मोठ्यांनासुद्धा कंटाळा येतो. आज आपण झटपट तयार होणारा चटपटीत असा एक पदार्थ बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव वाटी आपण इथे शेंगदाण्याचा वापर करणार आहोत. शेंगदाणे छान लालसर होईपर्यंत स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. तर इथे शेंगदाणे छान आपण सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे छान खरपूस असे तळले जातात. तर इथे आता शेंगदाणे छान तळून झालेले आहेत, ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला शेंगदाणे छान खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे आता शेंगदाणे तळून झालेले आहेत आणि आता आपण तर इथे आता शेंगदाणे तळून झाल्यानंतर आपण अर्धा चमचा मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. एक बारीक चिरलेला कांदा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या. तर इथे मी हिरव्या मिरच्या ह्या तिखट वापरलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता कांदा आणि मिरची आपण परतवून झालेली आहे. कांदा मिरची परतवून झाल्यानंतर आपण कढीपत्त्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता कढीपत्ता आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण कांदा, मिरची आणि कढीपत्ता आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा, मिरची आणि कढीपत्ता परतवून झाल्यानंतर आपण भाज्यांचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे आपण हिरवे मटार, बारीक चिरून घेतलेला गाजर, टोमॅटो. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण भाज्या कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. भाज्या या बारीक चिरून घ्यायच्या, म्हणजे छान पटकन अशा शिजल्या जातात. आणि मटार आपण इथे कवळे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे वाफेवर छान शिजले जातील. तर इथे आता भाज्या आपण व्यवस्थित अशा कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. भाज्या परतवून झाल्यानंतर आपण एक वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे वाफेवर भाज्या छान शिजल्या जातील. तर 2 ते 3 मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता भाज्या वाफेवर शिजून होईपर्यंत आपण इथे 2 वाट्या आपण इथे कुरमुरे घेतलेले आहेत. कुरमुरे आपण चाळून घेतलेले आहेत. इथे आपण चाळून घेतलेले कुरमुरे 2 ते 3 मिनिटासाठी आपण पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. पाण्यामध्ये 2 ते 3 मिनटं भिजवून घेतल्यामुळे कुरमुरे छान मऊ असे तयार होतात. तर इथे आपण आता कुरमुरे व्यवस्थित असे पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता पाणी ओतल्यानंतरच कुरमुरे पटकन असे मऊ झालेले आहेत. 2 ते 3 मिनिटानंतर आपण आता हे कुरमुरे चाळणीमध्ये आपण पाणी पूर्णपणे निथळून घेणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 मिनिटानंतर आपण कुरमुरे चाळणीमध्ये काढून झालेले आहेत. कुरमुरे चाळणीमध्ये काढून झाल्यानंतर इथे पाहू शकता छान मऊ असे कुरमुरे तयार झालेले आहेत. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. भाज्या छान वाफेवर शिजलेल्या आहेत आणि आता आपण भाज्या एकदा ढवळून घेणार आहोत. भाज्या ढवळून झाल्यानंतर आपण उकडून घेतलेला एक बटाटा आहे तो आपण भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी उकडून घेतलेल्या बटाट्याचा वापर करणार आहे. मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्या ह्या नाश्त्यामध्ये वापरायच्या, म्हणजे मुलं आवडीने खातात आणि चवीला पण छान लागतात. तर इथे आता भाज्या व्यवस्थित अशा आपण ढवळून घेणार आहोत.
मस्त अगदी पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा नाश्ता बनवून बघा. इथे आता भाज्या आपण ढवळून झालेल्या आहेत. भाज्या ढवळून झाल्यानंतर आपण आता हळदीचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद टाकल्यानंतर आपण आता इथे भाज्या व्यवस्थित अशा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता भाज्या ढवळून झालेल्या आहेत आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता भाजी ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते आपण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता भाजी व्यवस्थित अशी आपण ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण भिजवून घेतलेले कुरमुरे आहेत ते आपण आता कुरमुरे भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट चटपटीत असा हा पदार्थ तयार होतो. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्याला किंवा अगदीच संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी हा पदार्थ तुम्ही बनवून देऊ शकता. तर इथे आता कुरमुरे आपण भाजीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. कुरमुरे भाजीमध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपण 1 ते 2 मिनटासाठी आता स्लो गॅसवर आपण वाफ देणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे आता 2 मिनटं झालेली आहेत आणि छान एक वाफ आलेली आहे आणि इथे मस्त चटपटीत असा नाश्ता तयार करून झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास भरपूर अशी कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. इथे आता गॅस बंद करून आपण हा नाश्ता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.